मी डॉक्टर माधुरी वसंत वाळवेकर दोन हजार सहापासून प्राणीशास्त्र अधिविभागामध्ये प्राध्यापक म्हणून कार्यरत आहे आणि गेले दोन वर्ष मी शिवाजी विद्यापीठाच्या लेडीज हॉस्टेलची चीफ रेक्टर म्हणून काम बघते. तर काल दुपारी गायत्री रेळेकर तिनं तिच्या रूममध्ये गळफास लावून आत्महत्या करून घेतली. ही अतिशय वाईट दुर्घटना इथे घडलेली आहे. ती तीन दिवस गावी होती, तीन दिवसानंतर नुकतीच आलेली होती आणि तिच्या घरच्या ह्याच्यामुळं कशामुळं तिचे ते तिनं हे करून घेतलं. त्यामध्ये हॉस्टेल प्रशासनाचा किंवा हॉस्टेलचा काही संबंध नाही आहे. तरीसुद्धा आम्ही इथल्या मुलींना काउन्सिलिंग करत आहोत, त्यांना धीर देण्याचं काम करत आहोत आणि नेहमीसुद्धा आमच्या इथे काउन्सिलिंग, धीर देण्याचं काम मुलींना होतच असतं. आमच्या विद्यापीठामध्ये लेडीज हॉस्टेलमध्ये खास सायकॉलॉजिकल काउन्सिलर आहेत, ते मुलींना धीर देण्याचं काम करतात आणि आत्ता बाकीच्याही मुली ह्या स्टेबल झालेल्या आहेत. ही अतिशय वाईट अशी घटना आहे आणि त्याबद्दल पूर्ण शिवाजी विद्यापीठ त्याबद्दल दुःखी आहे.
गायत्री म्हणजे कसं तिचं म्हणजे कॉलेज जीवन वगैरे काय?
किंवा ते ते हॉस्टेलमध्ये ती कधीपासून आली होती आणि काय?
शिवाजी विद्यापीठामध्ये जॉग्राफी डिपार्टमेंटमध्ये नुकतंच तिचं एक महिन्यापूर्वी तिचं ॲडमिशन झालेलं होतं आणि नुकतंच एक महिना झालं ही ती शिवाजी विद्यापीठामध्ये आलेली होती आणि बाकी म्हणजे तिचं इथं अजून नुकतंच वास्तव्य होतं, पण ती घरी चार दिवस राहिलेली होती आणि घरच्या ह्याच्यात काय झालं माहीत नाही आणि आल्यावर ती डिपार्टमेंटला न जाता रूममध्येच तिनं हे राहिली ती आणि तिनं ते स्वतःला संपवून घेतलं.